SANGLI महापालिकेचे ब्रँड अँबॅसेडर दीपक चव्हाण यांच्या गतिरोधक रंगवण्याच्या उपक्रमाला रविवारपासून सुरुवात झाली आहे. या अभियानाअंतर्गत बसस्थानक ते छत्रपती शिवाजी मंडई रोडवरील मुख्य दोन गतिरोधक आणि अमरधाम स्मशानभूमीसमोरील गतिरोधक रंगवण्यात आला. या उपक्रमामध्ये स्थानिक नागरिक, रिक्षाचालक यांनी सहभाग घेतला. या उपक्रमाचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील आणि आमदार सुधीर गाडगीळ यांनी अभिनंदन केले. यापूर्वी दीपक चव्हाण यांनी गतिरोधक रंगवीत विश्वविक्रम केला होता. त्यांची इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंदही झाली होती. पाऊस आणि रस्ते या कामामुळे हे अभियान थांबलं होतं. मात्र आता पावसाने उघडीप दिली आणि हे गतिरोधक रंगवण्याचं अभियान सुरू झाले. या अभियानाअंतर्गत बसस्थानक ते छत्रपती शिवाजी मंडई रोडवरील मुख्य दोन गतिरोधक आणि अमरधाम स्मशानभूमीसमोरील गतिरोधक रंगवण्यात आले. यापुढे हे अभियान सुरू राहणार असल्याचं दीपक चव्हाण यांनी म्हटलं आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.